गणेशोत्सवादरम्यान राशीनुसार करा या मंत्राचा जप, बाप्पा करणार सर्व इच्छा पूर्ण. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. गणेश चतुर्थीच्या पूजेमध्ये मंत्रांचे विशेष महत्त्व मानले जाते. गणेश स्थापनेच्या वेळी मंत्रजप केल्याने बाप्पा तुमचे विचार ऐकतो आणि तुमचे सर्व संकट दूर करतो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करतो. जाणून घेऊया गणेशोत्सवात राशीनुसार कोणत्या मंत्राचा जप तुमची इच्छा पूर्ण करेल. गणेशोत्सवात राशीनुसार मंत्र आणि प्रसाद. गणेशोत्सवाला प्रारंभ होणार असून गणपतीची स्थापना होणार आहे. शुभ मुहूर्तावर आपण सर्वांनी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहे. गणेशोत्सवात तुम्ही राशीनुसार या मंत्राचा जप करू शकता. या मंत्रांचा जप केल्याने बाप्पा तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होईल. चला जाणून घेऊया राशीनुसार गणपतीचे कोणते मंत्र म्हणावे, पूजेला कोणते कपडे घालावे आणि कोणता प्रसाद दाखवावा. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी श्री गणेशाची पूजा करताना लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि ओम वक्रतुंडया हुव या मंत्राचा जप करावा. गणपतीला रोज गुळाचा नैवेद्य दाखवावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत आणि ओम ग्रियः या मंत्राचा जप करावा. गणपतीला रोज साखरेचा प्रसाद द्यावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गणपतीच्या पूजेमध्ये हिरव्या रंगाचे कपडे घालावेत. गणेशाला हिरव्या रंगाचे मोदक अर्पण करावेत आणि ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी शुभ्र वस्त्रे परिधान करून श्री गणेशाची पूजा करावी आणि ओम वरदाय नमः आणि ओम वक्रतुंडाय हुव या मंत्राचा जप करावा. बाप्पाला रोज नारळाचे लाडू अर्पण करावेत. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी पिवळ्या किंवा केशरी रंगाचे कपडे घालून गणेशाची पूजा करावी. पूजेदरम्यान ओम सुमंगलाय नमः या मंत्राचा जप करा आणि पूजेदरम्यान बाप्पाला मोतीचूर लाडू अर्पण करा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी गणपतीची पूजा करताना गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत आणि ओम चिंतामणे नमः या मंत्राचा जप करावा. यासोबतच देवाला दुर्वाच्या एकवीस जुड्या अर्पण करा. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी ओम वक्रतुंडाय नमः मंत्राचा जप करावा. पूजेच्या वेळी पांढरे वस्त्र परिधान करून देवाला पाच नारळ अर्पण करावेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम नमो भगवते गजाननाय मंत्राचा जप करावा. यासोबतच लाल रंगाचे कपडे घालून गणपतीची पूजा करावी. रोज देवाला लाल पेढा अर्पण करा. धनु रास. धनु राशीच्या लोकांनी गणेश स्थापनेच्या वेळी ओम ग गणपत मंत्राचा जप करावा.
यासोबतच हिरव्या रंगाचे कपडे घालून देवाला बेसनाचे लाडू अर्पण करावेत. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी भगवान गणेशाच्या पूजेच्या वेळी ओम ग नमः मंत्राचा जप करावा आणि यासाठी त्यांनी जांभळ्या किंवा निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि सुपारीची पाने, सुपारी, वेलची, अत्तर आणि दुर्वा अर्पण करावी. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी गणपतीची पूजा करताना ओम गण मुख्य फट या मंत्राचा जप करावा. यासोबतच पूजा करताना निळ्या रंगाचे कपडे घाला आणि रोज देवाला लाल फुले अर्पण करा. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी गणपती पूजेच्या वेळी ओम ग गणपतये नमः या ओम अंतरिक्षाय स्वाहा या मंत्राचा जप करावा. याशिवाय पिवळ्या किंवा केशरी रंगाचे कपडे घालून देवाला केशर आणि मध अर्पण करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.